विरोधक समर्थक असतील तर यस लिहायचं आहे आणि विरोधक असतील तर नो लिहायचं आहे. यसवाल्यांना 91% मतदान आहे आणि नोवाल्यांना 9% आहे. तर यसवाल्यांनी मतदान करून फक्त काय म्हणतात त्याला सुटका झालेली नाही त्यांची. तर त्यांनी मोनार्क सर्वेयर जर का आत्ता तुम्ही कुठल्या शक्तिपीठच्या आशयाने ऐकत असाल किंवा तुम्ही ज्या कुठल्या आशयाने ऐकत असाल, आता ह्याच्यामध्ये मगा लंगे साहेब होते, लंगे साहेब DPR submit करणारी कंपनीचा पाठपुरावा करा, आलं लक्षात. तर त्यांच्याकडून जे नकाशे सबमिट केलेले आहेत संबंधित विभागाकडे त्याची कॉपी हस्तगत करायचा प्रयत्न करा आणि तो संग्रही ठेवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्या गटातून मार्गिका प्रवेश करते आणि कुठल्या गटातून बाहेर पडते हे लक्षात येईल. त्यानुसार तुम्हाला तुमच्या गटाच्या जे काही वेडेवाकडे आकार असतात तर त्यातून कुठून मार्गिका आत येते आणि कुठून बाहेर पडते त्या आशयाने त्याच्यामध्ये जे काही घटक मूल्यांकनासाठी क्रमप्राप्त आहेत तर त्याची संयुक्त मोजणी किंवा एकंदरीतच नुकसान भरपाई मिळूसपर्यंत तुम्हाला त्याचं संरक्षण करणं अभिप्रेत आहे. कारण तुम्ही पाहत असाल की माझ्या अंदाजाने काय म्हणतात त्याला फार म्हणजे विचित्र घटना घडत आहेत. CCTV असल्यामुळं समजा काही नाही का चोरी चपाटी पकडल्या जात आहेत. आता नाही का उघड्यावरची रानंसुद्धा आता सुरक्षित राहिलेली नाहीत. जर का तुमचं मूल्यांकनाच्या आशयाचं नाही का जर काही गायब झालं किंवा त्याची नुकसान करण्यात आली तर तुम्हाला नुकसान भरपाईमध्ये नाही का सदरील घटकाचं जे काही तुमचं सक्तीचं चौपट आणि काय म्हणतात त्याला संमतीचं पाचपट अशा आशयाने जे बोललं जातं तर त्याच्यापासून तुम्ही निश्चितच मुकल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणजे तुमचा तो घाटा असेल हे लक्षात ठेवा. वेळोवेळी सांगतोय मी तुम्हाला. आता इकडं सातारची बातमी होती, त्या गावात त्यांनी त्याच्या 15-20 वर्षापासून ज्या बागा आहेत त्याला CCTV बसवून घेतलेले आहेत. कारण का उभ्या पिकाचं लोक नुकसान करतात. लक्षात आलं का? कसंही वादातून समजा तणनाशक फवारून असेल किंवा काय असेल काय असेल, तुमचं तुमचं स्थानिकचं तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला फक्त मी जे घटक सांगितलेले आहेत अजून त्याच्यामध्ये सखोल चर्चा होणार आहे भविष्यामध्ये. आलं का लक्षात? तुम्ही म्हणताल नेमकं म्हणजे तुम्ही काय आम्हाला काय आता हळूहळू हळूहळू असं का करताय, एकदमच सविस्तर सांगा ना. कारण का तुमच्याकडून जोपर्यंत रिस्पॉन्स येत नाही, तुम्हाला सांगितलेलं आहे मी, एकतर तुमच्या स्वतःच्या सगळ्या त्या नकाशाच्या कॉपीज हस्तगत करा किंवा तुमच्या संग्रही ठेवा. 2 नंबर तुम्ही तुमचं जे काय म्हणतात त्याला मूल्यांकन करून घ्या तुमच्या क्षेत्राचं, लक्षात आलं का, त्यातील घटकांचं. आणि जे काही तुमची काय म्हणतात त्याला संमती आहे तर जे काही सशर्त देण्यात आलेली आहे तर ती वैयक्तिक, जसं की आता किरण काजळे साहेब म्हटले की बाबा पडदुणे साहेबांना भेटलो आणि सरकारची काहीच भूमिका क्लिअर नाही म्हणतायत. जर का तिथं संमती तर द्यायची असेल तर त्याची काय प्रक्रिया आहे हे विचारून किरण काजळे साहेबांनी पुढच्या वेळेस ते सविस्तर सांगावं, जेणेकरून नाही का सर्वांना ते मार्गदर्शक ठरेल. म्हणजे मग कुठल्या काय म्हणतात त्याला कायदे पंडिताकडून ते प्रतिज्ञापत्र देणं असेल किंवा ह्यांनी त्या आशयाने काही मार्गदर्शन करणं असेल कोणी सक्षम अधिकाऱ्यांनी, तर तुम्हाला जर 5 पट म्हणजेच एकंदरीत निकषामध्ये मुभा असते त्यावेळेस, लक्षात आलं का, तुमच्याशी चर्चा करून निकषामध्ये डील देऊन तुम्हाला मूल्यांकन दिलं जातं. कालचे विषय बघून घ्या. रेडी रेकनर चौपट पाचपट हे फक्त भ्रम आहेत, लक्षात आलं का? ह्या फक्त संज्ञा वापरल्या जातात. तसं पाहता तुम्ही व्याज जर बाजूला काढलं, मूळ जर तुम्ही जे काही निकष लावले तर कुठलीच रक्कम कुठल्याच रकमेच्या चौपट पाचपट नसते. फक्त सांगायचा भाग असतो तो की बाबा जसं काल सांगितलेलं मी, कर्नाटकमध्ये आपण इकडं म्हणतो लाईट आणि तिकडं म्हणतात करंट, तर तसं ते अपभ्रंशाने रेडी रेकनरचा आणि इकडच्या मूल्यांकन कारवाईचा दुरान्वये काही संबंध नाही आहे. राहिली चौपट म्हणजे सक्तीची आणि पाचपट म्हणजे तुमच्या संमतीची. तर जी संमतीची आहे तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना पाचपटीपेक्षा देखील जास्त नुकसान भरपाई मिळू शकते, जर का सक्तीच्या निकष आणि ह्याची जर तुम्ही दोन्हीची कंपॅरिझन केली तर. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांनी काही करून फक्त नाही का मूल्यांकन आदेश जे असतात.